आणि आता ती जात आहे आणि म्हणूनच रडू नको, बंद कर रडणं. नेहमी नेहमी रडणं काय लावलं. तर फायनली आता स्वरा आलेली आहे आणि आज स्वरा रडणार नाही आहे ना?
नाही.
चलो हसते हसते बाय बाय करतो. चला तर आता स्वराला स्कूलला सोडतो आणि निघतो.
बाय.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. सगळ्यात पहिले तर हा व्हिडिओ आहे मागच्या पहिल मा-, सोमवारचा, म्हणजेच की पहिल्या श्रावण सोमवारचा, ज्या दिवशी अठ्ठावीस तारीख होती. आज ना सर्व गोष्टी एकत्र होत्या. आज श्रावण सोमवारही होता, दुसऱ्या दिवशी माझा बर्थडे म्हणजे वाढदिवस होता एकोणतीस तारखेचा. आणि मला ना आता ते पार्टी वगैरे करणं, केक कट करणं ते मला अजिबात आवडत नाही. तर मी माझ्या मनात खूप वेगळी प्लॅनिंग केली होती, ती म्हणजे ही की मला स्वामी दर्शनासाठी जायचं आहे. परंतु मला सगळ्यात अगोदर आईचं कर्तव्य पूर्ण करायचं होतं, म्हणून मला स्वराला आधी हॉस्टेलला सोडायचं होतं आणि त्याच्यानंतरच मी पुढची प्लॅनिंग करणार होती. तर इथं मी सकाळी उठली होती आणि तुम्ही बघू शकता माझं सगळं काही आवरलेलं आहे. मीन्स सगळ्यात अगोदर ग-, केरकचरा काढला, लादी पुसली, स्वराला आंघोळीला पाठवलं, चहा वगैरे घेतला, देवघर स्वच्छ केलं आणि देवाची भांडीसुद्धा स्वच्छ करून ठेवलेली आहे. कारण मी म्हटलं की जर माझं होईल तेवढं काम मी करून घेते आणि तिकडून आल्यानंतर लवकरात लवकर मला अक्कलकोटला सुद्धा जायचं होतं. तर इथं, इथं सर्वांचं आमचं आवरलेलं आहे आणि स्वराजचं सुद्धा आवरलेलं आहे, फक्त त्याची आंघोळ बाकी होती. तुम्ही बघू शकता श्रावण सोमवार असल्यामुळे मी माझ्या देवघर स्वच्छ केलं, त्यासोबतच देवघरातली सर्व भांडी वगैरे मी स्वच्छ केली होती. त्याच्यानंतर आम्ही स्वराजला स्कूलला पाठवून दिला आणि वेळ होता तर म्हटलं चला देवपूजा करून घेऊया, कारण तिकडून येताना मला भरपूर उशीरसुद्धा होत होता, कारण जे, अ, स्वराजची स्कूल आहे तिथं थोडं जायला वेळच लागतो आणि यायलासुद्धा, त्याच्यात भरपूर पावसाने सुद्धा थैमान माजून ठेवलेलं होतं. तर इथं मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर स्वराला तर स्वराला तर असं वाटत होतं मी वा म्हणजे माझा वाढदिवस होईपर्यंत पण तिने थांबायचं, परंतु मी तिला सांगितलं शिक्षण महत्त्वाचं आहे, कोणाचा वाढदिवस महत्त्वाचा नाही. आणि देवाने सुद्धा आमचं वाढदिवस असे बनवलेले आहे, तुम्हाला सांगते की पंधरा जुलैला स्वराजचा बर्थडे येतो म्हणजे वाढदिवस येतो, त्याच्यानंतर एकोणतीस जुलैला माझा येतो आणि लगेच तीन दिवसांनी स्वराचा वाढदिवस येतो, म्हणजे दोन ऑगस्टला येणाऱ्या स्वराचा वाढदिवस आहे. आणि तुम्हाला जसं की माहिती आहे मी स्वराजच्या वाढदिवला वाढदिवसालाच दोन चेन चैनी केल्या होत्या, कारण मला दोन्ही मुलं हे सारखेच आहेत, ते मुलगा असो की मुलगी असो. तर मी दोघांसाठी चेन केल्या होत्या आणि अचानकपणे स्वरा घरी आलेलीच होती, त्याच्यामुळे तिची चेन मला तिला द्यायची होती. तर फायनली मी देवपूजा वगैरे केलेली आहे आणि आता मला निघायचं होतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी कुठंही निघाली तरी प्रमोशन काही माझी पाठ सोडत नसते. तर हा जो ड्रेस आहे ना हा म्हणजे श्रावण स्पेशल ड्रेस आहे. म्हणजे बघा आता तुमच्याकडे साडी वगैरे साडी वगैरे तुम्हाला वेअर करायची नसेल तर हा एक ऑप्शन म्हणून ड्रेस आहे. खूप छान असा पैठणीचा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. सिवलेस त्याच्या बाया आहे, त्यासोबतच पॅन्टसुद्धा खूप सुंदर आहे आणि ओढणी खूप लांबलचक आहे. म्हणजे जर तुम्हाला साडी वगैरे वेअर करायची नसेल ना तर तुमच्याकडे हा ड्रेसचा बेस्ट ऑप्शन आहे आणि याच्यात भरपूर कलर अवेलेबल आहे. टॅग प्रोडक्टमध्ये मी याची लिंक टाकणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर आता मला निघायचं होतं आणि श्रावण सोमवार आणि देवपूजा असले त्या त्यावेळेस तर तुम्हाला माहिती आहे डोकं हे वॉश करावंच लागतं. तर त्याच्यामुळे ते तरी आम्हाला प्रमोशनची मेहरबानी आहे आमच्यावर की आम्हाला रोलर वगैरे हे ते हे ना तीन हजाराची मशीन आहे, परंतु याचं मी अर्बन योगची मशीन आहे, तर याचा मी व्हिडिओ केल्यामुळे आम्हाला ते प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळतात, तर हे काही रिटर्न वगैरे करावं लागत नाही. तर अशा पद्धतीने आता ड्रेस वगैरे वेअर केलेला आहे. केस वगैरे माझे म्हणजे याने कसे ड्राय होतात केस, म्हणजे ओले असणे ना लवकर कोरडे होतात आणि स्ट्रेट पण होतात. स्ट्रेटनर हा असं तीन चार प्रकारे याचा याचा यूज आपण करू शकतो. तर आता माझं सगळं काही आवरून झालेलं होतं, स्वरा पण रेडी होती. तर म्हटलं चला आता तिचा दोन दोन तारखेला वाढदिवस आहे, तेव्हा तर काही हॉस्टेलवाले आपल्याला भेटू देतील नाही. तर मग मी ठरवलं होतं की आताच तिला ओवाळून वगैरे घेते आणि तिचं जे गिफ्ट आहे तिला ते देऊन देते, म्हणजे नो टेन्शन. परंतु तिला माझा वाढदिवस साजरा करायचा होता म्हणून ती रडत होती, बाकी काहीच नाही. तर फायनली आता स्वराचं पूर्ण आवरेल आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही ती चेन आहे जी आपण म्हणजे मुंबईला गेलो होतो ना तेव्हा केलेली होती. तर जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, माझे रूम पार्टनर माझ्यासोबत असते आणि ती व्हिडिओ वगैरे शूट करत होती. तर इथं ही आहे ही चेन तुम्ही बघू शकता आणि खूप छान स्वामींची प्रतिमा आहे. त्यामध्ये एक स्वराजला केलेली आहे आणि एक स्वराला केलेली आहे. कारण माझ्या तर पाठीशी स्वामी नेहमी असतात, परंतु माझ्या मुलाच्या पाठीमागे स्वामी असणे खूप आवश्यक आहे. आणि त्यांनासुद्धा मी सांगत असते की नेहमी माझं नाव कमी घ्या, माझी आठवण कमी काढा, पण नेह नेहमी संकटातसुद्धा सु नुसतं स्वामी स्वामी बोलायचं. स्वामी प्रत्येक संकटात आपली साथ सोडत नसतात आणि प्रत्येक संकटात आपली साथ देत असतात. तर इथं स्वरा थोडी इमोशनल झाली होती, तिला म्हटलं फोटो क्लिक करायचा आहे तर, कारण ती ना राहते आणि घरी आली की एवढा त्रास देते ना, मला खूप त्रास देते. अक्षरशः मी तिला मग ओरडते, रागावते, चिडचिड होते माझी पण, तिची पण चिडचिड होते, कारण माझी कामामुळे मग तिची पण थोडीशी चिडचिड होते. आणि जाताना मग एवढ्या गंगा यमुना जमुना वाह वाहते ना की असं वाटते विनाकारण आपण हिला ओरडलो, मग असं म्हणजे राग येतो स्वतःचा.
चला friends, finally Swara is okay आणि आता ती जात आहे. आणि म्हणूनच रडू नको, बंद कर रडणं, नेहमी नेहमी रडणं काय लावलं. तर फायनली ती आता जात आहे. तिचा बड्डे दोनला आहे, परंतु आता साजरा करून घेतला. आणि तिचं ते स्वामीचं पेंडंट वगैरे होते ना, ते तिच्या गळ्यात वेड करून दिलं. स्वामी आहे सोबत, टेन्शन नाही घ्यायचं जास्त. ओके, तर चला आता हिला पटकन मला सोडून यायचं आहे. ओके, तर चल
चला कशाले बा. तर आता आम्ही स्वराजला ना स्कूलला पाठवलं होतं आणि त्याला स्कूलला पाठवल्यानंतर आम्हाला पटकन स्वराला घेऊन जायचं होतं आणि तिथं पोहोचायचं होतं, तिला सोडायचं होतं आणि तिथून स्वराज घरी यायचंपर्यंत आम्हाला घरी यायचं होतं. आणि त्याच्यानंतर श्रावण सोमवारची माझी पूजा पण राहिली होती आणि आम्हाला गावाला पण जायचं होतं. एवढं सर्व आजचा कार्यक्रम ठरलेला होता. त्याच्यानंतर घराला लॉक वगैरे लावलेला आहे आणि आम्ही स्वराला घेऊन निघालेलो आहोत.
चला फ्रेंड्स, खाली पाहिजे बहिणी, तर अजून जाता जाता पळून जाशील.
नाही. आली.
दे मोबाईल बंद.
आणि जसे आम्ही घरातून निघालो तुम्हाला सांगते, स्वराची स्कूल येईपर्यंत ना म्हणजे चार ते पाच गाड्या आम्हाला दिसल्या, ज्याच्यामध्ये भिवू नको मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, स्वामी स्वामींची प्रतिमा आणि स्वामींचं नाव ना म्हणजे अशा सर्व ठिकाणी दिसत होतं. आणि हेच ते लक्षण आहे की स्वामी नेहमी आमच्यासोबत आहेत. आणि हे बघून खरंच खूप छान वाटलं. नंतर आम्ही स्वराच्या स्कूलला पोहोचलो.
चला तर फायनली आता स्वरा आलेली आहे आणि आज स्वरा रडणार नाही आहे ना?
नाही.
चलो हसते हसते बाय बाय करतो. चला तर आता स्वराला स्कूलला सोडतो आणि निघतो.
बाय.
जोशी वडेवाले वडा खाल्ला, दोन प्लेट आहे बघू शकता. पार्टीला पाहिजे की नाही कोणी? चलायचं, चलो. फायनली आम्ही आलेलो आहोत स्वराला सोडून. आम्ही आली आम्ही आलो आणि स्वराज आलेला होता स्कूलमधून. कुठे गेला रे? बघा. मग त्या ताईला सांगितलं मी देवासाठी बेल आणि फुलं घेत आहे, तुम्ही मार्केटला त्याला सोडून द्या. मग त्या तिथंच आल्या. मग स्वराजला घेऊन घरी आलेली आहे फायनली. ये ना बेटा. दीदी कुठे गेली? हा पाठवलं तिला हॉस्टेलला.
तर सकाळी मी एका ड्रेसचं प्रमोशन केलेलं होतं. त्याच्यानंतर आता कसं सेल आहे ना, त्याच्यामुळे भरपूर काम आहे माझ्याकडे. तर ही ना गोटापट्टी साडी म्हणतो ना आपण, सिल्कची साडी आहे आणि खूप छान अशी साडी आहे. विशेष म्हणजे जशी वेअर कराल ना तुम्ही तशाच याच्या मिऱ्या वगैरे राहणार आहे. तर ह्या साडीचा मी व्हिडिओ टाकला आणि त्यासोबतच हीच साडी मी वेअर केली, जेणेकरून माझा व्हिडिओ लवकरात लवकर होणार. आणि हे जे प्रोडक्ट आहे हे माझ्या घरी पडलेलेच होते, त्याच्यामुळे मी त्याचाच व्हिडिओ केलेला आहे. मस्तपैकी जे आपली सिल्वर कॉपरची भांडे आली भांडी आली होती त्याच्यामध्ये मी पूजा मांडणी केली. हे जे बॅकग्राऊंडला चादर होतं ते लावलेलं आहे आणि प्रमोशनची साडी मी वेअर केलेली आहे. तर इथं स्वराजसुद्धा माझ्यासोबत पूजेला बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. कारण कसं आहे, आणि जेव्हा मी स्वा म्हणजे नामस्मरण करत बेल अर्पण करत होती तेव्हा स्वराजसुद्धा माझ्यासोबत ओम नमः शिवाय असं सर्व काही म्हणत होता. इथं मी सगळ्यात अगोदर महादेवाचं म्हणजे हे केला, अभिषेक केला, दही दूध तूप साखर जे काही आपलं असते घरच्या घरीच मी अभिषेक केला, घरच्या घरीच मी पूजा मांडणी केली, कारण एवढा वेळ नव्हता बाहेर जायला आणि यायला, आणि मंदिरात भरपूर अशी गर्दी पण होती. बघूया एखाद्या सोमवारी नक्कीच आपण मंदिरामध्ये सुद्धा जाऊन बेल अर्पण करूया. तर इथं मस्तपैकी मी आम्ही पूजा वगैरे केली स्वराजने, मी माझ्या मैत्रिणीने. आणि त्याच्यानंतर आम्हाला निघायचं होतं अक्कलकोटला. प्लॅनिंग तर भरपूर केल्या होत्या, परंतु वेळच घरी एवढा झाला होता की तुम्हाला काय सांगू. आणि अक्कल अक्कलकोटला जाईपर्यंत तीन वाजले होते आणि रात्री तीन वाजता स्वामींचं दर्शनसुद्धा झालं होतं. तर आम्ही पूजा वगैरे केली.
फ्रेंड्स तर चला, साडी कशी दिसत आहे नक्की सांगा.
तर माझी आता पूजा वगैरे आटोपलेली आहे आणि मी करते आता बॅग पॅकिंग, कारण माझा उद्या आहे वाढदिवस. तर मी जात आहे माझ्या स्वामींजवळ. माझ्या बड्डेच्या दिवशी, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर मी आता निघणार आहे. ओके, तर साडी कशी दिसत आहे नक्की सांगा. <coughs> बाय.